संविधान संविधान संघर्ष मोर्चाच्या वतीने जे निवेदन तयार करण्यात आलेलं आहे ते मी आपणास वाचून दाखवतोय. प्रतिमाननीय जिल्हाधिकारी सो सातारा, विषय सरकार, पोलीस, राजकारणी अभद्र युतीने होत असलेल्या बलात्कार आणि अन्याय अत्याचाराबाबत. संदर्भ सासपडे, तालुका जिल्हा सातारा येथील अल्पवयीन मुलीचा खून. क्रमांक दोन, फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील डॉक्टर संपदा मुंडेला प्रशासन आणि पोलिसांनी आत्महत्या करण्यास भाग पाडले. मुद्दा क्रमांक तीन, पुणे येथील दिवाळी साजरी करणाऱ्या मागासवर्गीय समाजातील व्यक्तीचा खून. मुद्दा क्रमांक चार, सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथील मातंग युवकाला जातीवाद्यांनी जीवे मारण्याच्या हेतूने केलेली अमानुष मारहाण. मुद्दा क्रमांक पाच, सातारा शहर दस्तगीर नगर मधील दहा वर्षाच्या शाळकरी मुलीवर पार्किंग मध्ये अतिप्रसंग करण्याच्या हेतूने अपहरण करत ओढून नेणाऱ्या आणि ओढून ओरडू नये म्हणून तिचा गळा दाबणाऱ्या नराधमाच्या पाठीशी घालणाऱ्या संबंधित पोलीस अधिकारी यांच्यावरील कारवाईसाठी. त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यातील महिला आणि दलितांप्रती संवेदन शून्य असलेल्या या पोलीस यंत्रणेच्या निषेधार्थ निवेदन वाचून दाखवतोय. महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयाचे अवलोकन केले असता बहुतांश जातीय मारहाण, अन्याय, अत्याचार, खून, बलात्कार, विटंबना हे ज्या ज्या ठिकाणी घडलेले आहेत त्या त्या ठिकाणी हस्ते परहस्ते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष राजकीय पुढारी, त्यांचे चेले चपाटे यांचा सहभाग आढळून येत असून त्यांचे पोलीस प्रशासनाशी लागेबांधे यामुळेच पीडित महिलांना, महिला वर्गांना वंचित घटकांवर प्रचंड प्रमाणात मोठ्या अन्याय अत्याचार राजेरोसपणे चालू केले चालू आहेत. विकली गेल विकलेली काही गोदी मीडिया हे जनतेसमोर आणत नाहीत, त्यामुळे पीडितांची मुस्किटदाबी होत असून संविधानातील मूलभूत हक्क आणि अधिकारांचे उल्लंघन पोलीस प्रशासनाकडून सर्रासपणे होत असताना दिसत आहे. म्हणजेच बेकायदेशीर कृत्य कृत्य गैरकृत्यास महाराष्ट्र सरकार, सरकारमधील बसलेले राजकीय मंत्री, संत्री, आमदार, खासदार पाठीशी घालत असल्याचे असल्याने समाजकंटक, गुंड, जात दांडगे आणि काही अंशी पुरुषप्रधान संस्कृती दिवसांदिवस बोकाळत आहे. याचा फटका वंचित पीडित घटकाला बसत असून महिलांचा नाहक बळी जात आहे. गृह विभाग मात्र बघ्याच्या भूमिकेत असल्याने सोयीनुसार कारवाई अन्यथा कारवाई अन्यथा पेशवाई अशी पद्धत अवलंबत आहेत. म्हणजेच हे सरकार पुरस्कृत असल्याचे आमचे ठाम मत झालेले आहे. म्हणूनच आम्ही आपल्याकडे निवेदनाद्वारे मागणी करत आहोत की राज्य गृह विभाग वंचित पीडित घटकांसह महिला वर्गाचे संरक्षण करण्याचे करण्यास असमर्थ ठरला असल्याने मुद्दा क्रमांक एक, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. चमकोगिरी करणाऱ्या महिला आयोग आणि राज्य अनुसूचित जाती आयोगावर निरपेक्ष पक्षविरहित व्यक्तींची नियुक्ती करण्यात यावी. मागणी क्रमांक तीन, डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण हे I P S अधिकाऱ्यांमार्फत सीबीआय चौकशी नियुक्ती करून चौकशी करण्यात यावी. मुद्दा क्रमांक चार, डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात पोलीस उपाध्यक्ष सौ फलटण, दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय जायपत्रे सर, सिव्हिल सर्जन आणि चौकशी समिती सदस्य जिल्हा रुग्णालय सातारा डॉक्टर सचिन वाळुंजकर वैद्यकीय अधिकारी गट अ वर्ग ग्रामीण रुग्णालय मेढा, डॉक्टर अंजली मोहरकर वैद्यकीय अधिकारी गट अ वर्ग एक ग्रामीण रुग्णालय सातारा, पोलीस निरीक्षक फलटण ग्रामीण पोलीस ठाणे श्री सुनील महाडिक. सातवा क्रमांक आहे डॉक्टर धुमाळ वैद्यकीय अधीक्षक फलटण ग्रामीण रुग्णालय यांना तडकाफडकी निलंबित करण्यात करावे. मुद्दा क्रमांक पाच सांगितलाय पुन्हा एकदा, तो खासदार कोण जो संपदा मुंडे मृत्यूस जबाबदार आहे त्याला जनतेसमोर सादर करावा. मुद्दा क्रमांक सहा, दस्तगीर कॉलनीतील प्रकरणातील आरोपीला पाठीशी घालणाऱ्या शाहूपुरी पोलीस चौकीचे तपास अधिकारी बडतर्फ करण्यात यावे. महिला अल्पवयीन मुली प्रकरणी तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवावी. ॲट्रॉसिटी अंतर्गत दाखल होणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करून न्यायालयासमोर हजर करण्यात यावे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या बेकायदेशीर असलेल्या धर्मांध संघटनेवर तात्काळ बंदी घालण्यात यावी. या मुख्य मागणीसाठी आपल्याकडे विनंती करत आहोत. शासनाचे प्रतिनिधी म्हणून आपण वरिष्ठ स्तरावर कळवावं अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. आपले संविधान संघर्ष मोर्चा सातारा जिल्ह्याचे समन्वयक ज्या सर्वांची यावर सह्या घेण्यात आलेल्या आहेत. हे निवेदन आपले शिष्टमंडळ आज जाऊन जिल्हाधिकारी साहेबांना देतील.
सर्वांनी उठायचे भाई भाऊ युवराज बापू, सर्वांनी इथं समोर महिला वर्ग पुढे राहील, पाठीमाग पुरुष वर्ग, निषेध होईल. पुढं सादिक भाई, भिशे साहेब, बापू, युवराज बापू, तुम्ही चौघ जण पुढे राहा. सगळ्या महिला पाठीमागे उभ्या राहतील, निषेधाच्या घोषणा दिल्या जातील, तदनंतर निवेदन द्यायला बाकीच्या आतमध्ये जातील. सर्वांनी या इकडे, सर्वांनी. ए पैलवान, बॅरिकेड घ्या इकडं, इकडे बॅरिकेड, माईक हातात घ्या तिकडं.